नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, समुद्रपूर कापूस बाजारभाव, वर्धा कापूस बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात कापूस बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. यामध्ये विदर्भ असेल, मराठवाडा असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट कॉटन रेट, आजचा कपाशीचा बाजारभाव काय आहे, सरासरी दर 70 ते 81-82 रुपयापर्यंत बाजारभाव सुरुवात झालेली आहे. आता येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. याचं महत्त्वाचं कारण CCI अंतर्गत मोठ्या प्रमाणात खरेदी सुरू झालेली आहे आणि बाजारभावामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर जर बघितला तर 70, 75, 80 रुपये आजचा कापूस बाजारभाव. काटोल असेल, दुधनी असेल, दर्यापूर असेल, समुद्रपूर असेल, अमरावती असेल, वर्धा असेल, बार्शी टाकळे असेल, नंदुरबारमध्ये 7000 रुपयाचा सरासरी दर आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा कापूस बाजारामध्ये आता मोठी वाढ होण्यास सुरुवात होत आहे. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाचा मार्केट रेट. समुद्रपूर मार्केटमध्ये 8000च्या घरात बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 80, 90, 100 रुपयापर्यंत सुद्धा येत्या काही दिवसामध्ये आपल्याला कापूस बाजारभाव पाहायला मिळाला. याचं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. दुसरं म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात आता कापसाला मागणी येत आहे. अशा परिस्थितीमध्ये कापसाचा दर कसा असणार आहे हे जाणून घेणं आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं असणार आहे. चला तर जाणून घेऊया पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव. वर्धा 1150 क्विंटल अवकाळी 6800 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वर्धा कापूस मार्केटचा सरासरी दर 68 ते 72 रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महत्त्वाचे पुढील मार्केट बार्शी टाकळी 394 क्विंटल अवकाळी 6900 ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बार्शी टाकळी या ठिकाणी सरासरी दर 69 ते 81 रुपये. पुलगाव 1000 क्विंटल अवकाळी 6500 ते 7120 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुलगाव मार्केटमध्ये सरासरी दर 65 ते 71.2 रुपयापर्यंत मार्केट आहे. हिंगणघाट 1000 क्विंटल अवकाळी 6500 ते 72 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, 7200 अशा पद्धतीने हिंगणघाट मार्केट. कोपरनागर मार्केट 1570 क्विंटल अवकाळी 6000 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोपरना मार्केटमध्ये सरासरी दर 60 ते 69 रुपयापर्यंतचा लेटेस्ट आजचा कापूस बाजारभाव. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 7050 रुपये, भद्रावती 7200 रुपये, अकोला 7500 रुपये, त्याचबरोबर उमरेड 6800 रुपये, हिंगणघाट 7200 रुपये, वर्धा 7200 रुपये, बार्शी टाकळी 8100 रुपये, पुलगाव 7100 रुपये, त्याचप्रमाणे हिंगणघाट 7200 रुपये, नंदुरबार 7000 रुपये, भद्रावती 7200 रुपये, अकोला 7900 रुपयेपर्यंतचा आजचा कापूस मार्केट रेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.